जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या पादुका दर्शन सोहळा. अनंतश्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी, जगद्गुरु जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम यांचा भव्य व दिव्य असा पादुका दर्शन सोहळा दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी वार मंगळवार सकाळी 10 वाजता कृषी विज्ञान केंद्राच्या समोर, नवीन बस स्टँडजवळ, सिद्धिविनायक गणपती मंदिर, बदनापूर, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. या दिवशी सिद्ध पादुका व गुरुपूजन सोहळा, सामाजिक उपक्रम, आरती सोहळा, प्रवचन, उपासक दीक्षा दर्शन तसेच पुष्पवृष्टी असा दिवसभरचा भरगच्च कार्यक्रमाची पर्वणी आपणास लाभणार आहे. तसेच या कार्यक्रमाचा ध्वजारोहण सोहळा दिनांक 4 नोव्हेंबर रोजी मंगळवारी ठीक सकाळी 10 वाजता पार पडणार आहे व त्यासोबतच तुम्ही जे नवस बोलतान तो नवस या ठिकाणी पूर्ण होतो. तर या महामंगल समयी आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार कार्यक्रमास उपस्थित राहून सिद्ध पादुकांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आयोजक रामानंद संप्रदाय जिल्हा सेवा समिती जालना, केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasal.